ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे जी दक्षिणा पाठवतात, नियमितपणे दक्षिणा पाठवतात, त्या मंडळींचे शिवाभिषेक करण्यात आले. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, तुमच्या काही जी समस्या असतील त्या दूर व्हाव्या अशी मी प्रार्थना केली आणि आजच्या कार्यक्रमात आम्ही सुरुवात करतोय. तर मंडळी, खूप वेळा आपल्याला ह्या देवाचा करू का त्या देवाचा करू, मग अशी चलबिचल होते. मग आज आपण पाहणार आहोत की कोणत्या कामासाठी अथवा कुठल्या कामासाठी कुठली देवता काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देव एकच असतो, हे पण आपण ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी आज कुमारी समीक्षा अभय खोपर्डे या बाळाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा आणि बाळांना वाढदिवसानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांना जीवनामध्ये खूप काही प्रगती करावी, त्याचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहावे अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आशीर्वाद. तर मंडळी, आपण ऐकत आहोत की कुठल्या कामासाठी कुठली देवता ही उपयोगी पडते आणि विशेष म्हणजे देव हा एकच असतो. मग ही कशाबद्दल ही असे रूप आहेत थोडक्यात पाहणार आहोत आपण. तर मंडळी, एक उदाहरण घेऊया आपण. समजा तुम्ही तुमच्या घरामधले एक पुरुष आहात अथवा एक महिला आहात, तर तुम्ही पुरुष असताना तुम्ही एका वयस्कर माणसाचे वडिलाचे तुम्ही एक मुलगा आहात, बरोबर आहे? आणि एका महिलेचे तुम्ही पती आहात, बरोबर आहे? तुम्हाला काही बाळं असतील, मुलं असतील, मुलगी असेल, त्या मुलांचे तुम्ही वडील आहात, बाबा आहात. हां, समजा तुमच्या मुलांचे लग्न झालं असेल तर तुम्ही त्या मुलांचे बायकोचे सासरे आहात. हं? आणि त्या मुलांना जर मूल बाळ असेल तर त्याचे तुम्ही आजोबा आहात अथवा आजी आहात. हं? तसंच महिलांचं सुद्धा एका पुरुषाचे पती असतात, एका आई वडिलांचे दोन आई वडिलांचे ते असतात, ती मुलगी असते, मुलांची आई असते, त्यानंतर कुणाची जावाई तिला आले असते जावाईची सासू असते, हां, नातू असतील तर आजी असते. असे वेगवेगळे तुमचे रूप आहेत का नाही? पुरुषाचे झाले अथवा स्त्रीचे झाले.
तुम्ही एकच आहात, स्त्री म्हणून एक आहात अथवा पुरुष म्हणून एक आहात, पण तुमचेही रूप वेगवेगळे आहेत. कसे रूप वेगळे आहेत? तुमचे कामं वेगळे आहेत. तुम्ही नातवाला खेळवताना आजी म्हणून खेळवता, हां, आजी म्हणून माया करता अथवा आजोबा म्हणून माया करता, बरोबर आहे. आणि समजा तुमच्या मुलांना तुम्ही आई म्हणून बघता अथवा वडील म्हणून तुम्ही पाहता, आणि तुमच्या वडिलांना तुम्ही एक मुलगा आहात, त्या मुलासारखं तुम्ही वडिलाबरोबर राहता. प्रत्येकाबरोबर तुम्ही त्या त्या ह्याने भूमिकेप्रमाणे तुम्ही करत असतात. तुमच्या बायकोबरोबर तुम्ही काय नवरा म्हणून वागता. अगर बायको नवऱ्याला म्हणजे पुरुष असला तर ते वेगळा, मुलांना वेगळा देते, मुलींना वेगळे देते, नातवाला वेगळं वागते आणि नवऱ्यासंग वेगळे वागते, बरोबर आहे. म्हणजे जसं तुम्ही जरी एक असाल तसे तुम्ही कामं वेगवेगळी, प्रत्येकासंग वागण्याची पद्धत ही तुमची वेगवेगळी आहे. तसंच देवाचं सुद्धा आहे. देव हा एकच आहे, कुठल्याही जाती धर्मात सुद्धा तो एकच असतो, पण त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे त्याला त्यांची भजता, त्यांच्या त्यांनी त्यांचा मान, त्यांचं ते काय असतं ते करतात, पण ईश्वरही सगळा एकच असतो. आणि आपल्यातही झालं तरी देव हा एक, देवाचं स्वरूप एक आहे, देव शक्ती एक आहे. समजा शंभूचं आपण घेऊया तर शंभूचं घेतलं तर शंभू ही प्रापंचिक देवता आहे. प्रापंचिक म्हणजे प्रपंच करणाऱ्या, संसार करणाऱ्या लोकांना पावणारी सहजरित्या भोळी भाबडी ही देवता आहे, देव आहे आणि सहजरित्या पावतो, बरोबर आहे. आता समजा महादेवाचंच रुद्रावतार म्हटलं तर मारुती. आता मारुतीची उपासना कोणी करावी आणि महादेवाची उपासना कोणी करावी? महादेवाची उपासना सर्वसामान्य सांसारिक मंडळी करू शकतात, कारण त्यांना खूप अडीअडचणी असतात, काही असतात. त्यांनी जर ती उपासना केली तर त्यांच्या अडचणीही दूर होतात, शंभूची उपासना केली तर. आणि आता हनुमानजीची कोणी उपासना केली तर हनुमानजीची उपासना ही, हनुमानजी कसे बुद्धिमान, बलाढ्य, शक्तिमान, हम्म हम्म आणि ब्रह्मचारी, जे का विद्यार्थी असतात हम्म त्यांनी हनुमानजीची उपासना करावी, कारण त्यांना बुद्धीचा खेळ असतो, त्यांचा शिक्षण बुद्धीचं असतं आणि त्यांच्या अंगामध्ये शक्ती असावी आणि त्यांनी लग्न होईपर्यंत तरी चांगल्या प्रकारे ब्रह्मचार्याचं पालन करावं, यासाठी हनुमानजीची उपासना करावी. तुम्ही जे उपासना केली तर तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायला सोपं जातं, सहज जातं. बल उपासना, ज्यांना का शरीर कमवायचं आहे, त्यांना बॉडी बिल्डर व्हायचंय, अशाने हनुमानजीची उपासना करावी. पूर्वी कसं होतं, पहिलवान लोक ही हनुमानजीची उपासना करत असत. हं? समजा ज्यांना का गायचंय, गाणं वगैरे, अगर विद्या संपादन करायची असं कलाक्षेत्रात, तर सरस्वती माची उपासना करावी. हं?
आणि गणपतीचं उपासना तर काय सगळ्यांनाच करायला पाहिजे ती, कारण तो विघ्नहर्ता आहे आणि विद्येचा करता तो गणपती. असे लक्ष्मीची उपासना, आपल्याला धन पाहिजे असेल तर लक्ष्मी उपासना करावी. असे वेगवेगळे देवदेवता आहेत, ज्या त्या कामाला जे ते देवता काम करते आणि म्हणून त्याची उपासना ज्या त्या वेळेस त्या त्या ज्याच्या गरज आहे त्या त्याप्रमाणे करावं लागते आणि तेच करणं योग्य राहतं. हं? ज्या त्या कामासाठी वेगवेगळे देवता आहे. मी तर सांगितलं ना, तुम्ही स्त्री आहात तर तुम्ही जसे घरामध्ये प्रत्येकासंग तुमच्या नवऱ्यासंग वागणूक वेगळी आहे, मुलांसंग नातवासंग वेगवेगळी, तशी देवसुद्धा ज्या त्या कामाला देव हे वेगवेगळे रूप घेऊन तुमचे कामं करत असतो. आता विठ्ठलाचं पाहिलं तर काय, विठ्ठल आता ही शेवटचा अवतार समजा आपण, तर सर्व ज्यांना का आता सगळं प्रपंचातून मुक्त व्हायचं आहे हं आणि आता आपलं काही राहिलेलं नाही, म्हणून सहजरित्या आपण म्हणतो की जाणं विठ्ठल विठ्ठल करीत बस. त्या व्यक्तीने जिथं आता सगळं झालेलं आहे, आता आपल्याला फक्त वरी जायचं काम राहिलेलं आहे, म्हणून विठ्ठलाची उपासना करावी. आणि ज्यांना संसार मांडलाय त्यांनी शंभूची कोणतीही देवता असेल तर आशीर्वाद देणारी देवता असावी. तुम्हाला आशीर्वादाची खूप गरज आहे, कारण तुम्ही प्रापंचिक आहात, तुम्हाला आशीर्वादाची गरज आहे. मग ज्या देवतेचा असा हात आहे, ज्या देवतेचा आशीर्वादाचा हात आहे त्यांची उपासना करा, तुम्हाला आशीर्वाद भेटेल. मग आई कुठलीही आई असेल, तुळजाभवानी असेल अथवा दुसऱ्या काही बऱ्याच देवदेवता आहेत, त्यांची उपासना करू शकतात आपण. समजलं ना तुम्हाला मला काय म्हणायचं ते, की देव हा एकच असतो, परंतु त्याचे रूप ज्या त्या कामाप्रमाणे आपल्याला त्या त्या देवाची उपासना करून आपल्याला आपलं काम ते करून घ्यायचं असतं देवाकडून. हं? तर त्या त्या पद्धतीनं आपण फक्त धरसोडपणा करायचा नाही हं? आणि विश्वास अधुरा ठेवायचा नाही. विश्वास हा देवतेवर पूर्ण विश्वास ठेवायचा, फक्त अंधश्रद्धा करायची नाही, श्रद्धा ठेवायची. श्रद्धा भरपूर ठेवा, नक्कीच तुम्हाला यश येतं. हं? आज सोमवार आहे आणि प्रापंचिक तुम्ही मंडळी जर असाल तर जवळजवळ प्रापंचिकच आहेत, त्यांनी जरूर शंभूची उपासना करावी, शंभूचा उपवास करावा, सोमवार पकडावा, जप करावा, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. आणि पुन्हा शंभूचे उपवास बरेच असतात, शिवरात्री असते, प्रदोष असतो, सोमवार तर असतोच असतो. अशी उपासना करावी. शंभूचा उपासना केल्यानंतर तुम्हाला तुमच्या संसारामध्ये अडी अडचणी ह्या सर्व दूर होत्या, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
ही अशी देवता आहे, साधी भोळी शंपल, पण राग आला तर फार डेंजर आहे बरं का, तेवढं लक्षात ठेवायचं. साधी भोळी म्हणून तुम्ही काहीही करू नका. हं? तुमचं काही चुकलं हुकलं तरी काहीही करत नाही, तुम्हाला सांभाळून घेती. म्हणजे आई पार्वती ही तुमच्या आपल्या आईसारखी जगतमाता येते आणि शंभू म्हणजे आपले वडील येतं, त्यांना मुलांची काळजी असते. हं? आपलं निवारण, सर्व दुःखाचं निवारण ती करू शकतात. त्यासाठी तुम्ही शंभूची उपासना, संसारिक आहेत ना तुम्ही, तर शंभूची उपासना अवश्य करा. हां, आणि जप करत जा, नामस्मरण करत जा. जितकं तुम्ही नामस्मरण करताल ना तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः अथवा ओम नमः शिवाय नमः. जप करत जा, बघा तुम्ही कसा अनुभव येतो ते मला सांगा. तर मंडळी, याबरोबरच आजचा कार्यक्रम संपूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.